नमस्कार, आपण पाहताय जिल्ह्याचा number one news channel S B N news आणि मी निलेश निकम. जिल्ह्यासह राज्यात कुठे काय घडतंय याचा सडेतोड आणि पारदर्शक आढावा आपण या बुलेटिनमध्ये घेणार आहोत. बुलेटिनची सुरुवात करूयात हेडलाईन्सने. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेची आयकर विभागाकडून वीस तास तपासणी, सर्व पेपरच्या सॉफ्ट कॉप्या आयकरच्या ताब्यात. मिरज कोल्हापूर रोडवरील धामणीजवळ उसानं भरलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीवर भरधाव वेगानं चारचाकी गाडीनं दिली धडक. तिघेजण जागीच ठार तर एक जण गंभीर जखमी. सांगली राज्य उत्पादन शुल्क विभागानं चालू वर्षात दोनशे चार कोटींचा महसूल केला जमा. अवैध व्यावसायिकांवरती कडक कारवाई करणार, अधीक्षक प्रकाश गोसावी यांची माहिती. पुण्याजवळील चाकण इथं एकाच घरात सापडले दीडशे विषारी साप. विषाची तस्करी होत असल्याचा पोलिसांचा संशय. आणि शेतीसाठी पाणी नसल्यानं डफळापूर येथील पाच गावातील शेतकऱ्यांनी कोरड्या तलावात केलं ठिय्या आंदोलन. म्हैसाळ योजनेचं पाणी तलावात सोडण्याची शेतकऱ्यांनी केली मागणी.